ते एकत्र आहे याच्यात आनंद आहेत जीवलग नाती जेव्हा तुटतात परत एकत्र येतात ती चांगली गोष्ट आहे आणि असंच त्यांनी एक एक्झाम्पल एक ठेवलं की भाऊ काही भांडत असतील तर येऊन जायचं काही अजेंडा असो नसो ती वेगळी गोष्ट पण एकत्रित राहणं कधी चांगलं कुटुंबासाठी आणि एकीकडे आम्ही मॉडर्न वुमन म्हणून पुढे येतो आहे मोठमोठ्या शहरांमध्ये आणि कुठेतरी त्याच शहरांमध्ये किंवा छोट्या गावांमध्ये स्त्रियांवर अत्याचार आजही होत आहेत हुंडा बळी असो किंवा स्त्रियांना वर जे वेगवेगळे अत्याचार आहेत डोमेस्टिक अब्यूज ते आजही चालू आहेत आज खूप अतिव आनंद आहे की लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टच्या या कार्यक्रमासाठी मी इथे हजेर आहे ज्यात कर्त, कर्तब कर्तबगार स्त्रियांना पुरस्कार दिले गेले आणि खूप छान वाटलं की ट्रस्ट पण खूप चांगली कामं करती आहे भक्तिभाव तर आमचा आहेच पण ट्रस्टसाठी पण मंदिराद्वारे ते लोकसेवा पण खूप करता आहे त्याचा आनंद आहे ताई वहिनी एकीकडे एक खरं तर पुण्यात महिलांचा सन्मान होतो तुम्ही महिलांचा सन्मान अनेक वेळा केला आहे म्हणजे महाराष्ट्रभर तुम्ही फिरता पण त्याच पुण्यात गेल्या काही दिवसात ज्या घटना घडल्या हगवने प्रकरण बोबदेव प्रकरण किंवा राज्यातल्या अनेक घटना परवाची शहापूरची घटना की मुलींना पिरियड्स आले म्हणून प्रिन्सिपलनं चेक केलं सगळ्यांचे कपडे काढून कितपत वाईट वाटतं याच्यावरती काहीतरी काम करायची इच्छा आहे फडणवीस स्वतः तुम्ही मिसेस सिंह मला वाटतं की अशा ज्या घटना होतात त्या दुःखदायी आहेत आणि एकीकडे आम्ही मॉडर्न वुमन म्हणून पुढे येतो आहे मोठमोठ्या शहरांमध्ये आणि कुठेतरी त्याच शहरांमध्ये किंवा छोट्या गावांमध्ये स्त्रियांवर अत्याचार आजही होत आहेत आ, हुंडा बळी असो किंवा स्त्रियांनावर जे वेगवेगळे अत्याचार आहेत डोमेस्टिक अभ्यूज हे आजही चालू आहेत तर नक्कीच आपले आपले जे राज्यकर्ते आहेत किंवा पोलीस आहे किंवा ज्युडिशरी आहे, आहे। यांचं एक खूप जरुरी यात कार्य त्यांना करावं लागणार असं काही घडल्यावर जे ते करतायत पण आपल्याला स्वतःच्या आत निरखून पाहावं लागणार आहे प्रत्येक मनुष्याला आपण आप पीडित स्त्रीला साथ देतो आहे का प्रत्येक प्रकारे दुस दुसरीकडे आपल्या घरी त्याचे संस्कार होत आहेत का की मेक युअर सन रिस्पेक्ट अ लेडी आपण एका स्त्रीला रिस्पेक्ट करणं आपल्या मुलाला शिकवतो आहे का की फक्त स्त्रीलाच सांगतो आहे की तू अशी वाघ अशी नको वाघ आपल्या मुलाला प्रत्येकाने शिकवायला पाहिजे आणि ह्या सोशल मॅनरिझम्समुळेच खूप मोठा फरक घडणार आहे माझ्या ट्रस्टद्वारे किंवा कित्येक एन जी ओज ह्या क्षेत्रात खूप कामं करतायत वेगवेगळ्या प्रकारची आणि ही कामं आपण जेवढी वाढू त्या त्याच्यानी एक मोठा फरक पडेल दुसरं मानसिकतेत एक फरक पडेल तेव्हा सगळ्यात मोठा फरक पडेल की ज्या स्त्रीला आपण देवी म्हणून पूजतो पण दुसरीकडे आपण हे करतो हे करणारा माणूस तो करतोच का त्याची आपल्याला स्टडी करून अशी मानसिकता आपल्या प्रत्येक घरातनं घालवावी लागेल तेव्हा हे होणं कमी होईल बहीण योजना जी आहे त्याची चर्चा जास्त उठवणार अनेक मंत्री असं म्हणतात की लाडक्या बहीण योजनेमुळं राज्याच्या आर्थिक क्षेत्रावरती चाल आहे विरोधक टीका करत आहेत की निवडणुकीसाठी फक्त लाडकी बहीण योजना आणली त्याचे हप्ते वेळेवरती मिळत नाही त्यानंतर मग ही योजना जी आहे ती बंद होईल तुम्ही लाडक्या बहिणीला नक्की काय सांगाल किंवा राज्यामध्ये तशी परिस्थिती आहे त्यात काही असं होतं की काही लाडक्या बहिणी मात्र नव्हत्या त्यात त्यात काही फिल्टरिंग झालं पण मला वाटतं की ती योजना चालू राहील आणि डेफिनेटली आपल्या बजेटवर एक स्ट्रेस पडतोच पण बहिणींसाठी तो स्ट्रेस सहन करून मला वाटतं स्टेट वाद ते त्याच्यावर येईल आणि त्याच्या पुढे मॅम खरं तर तुम्ही भाषणात एक उल्लेख केलात की मला आनंद होतो की फडणवीस म्हणजे देवेंद्रजींचं पुण्यावर खास लक्ष आहे काल देवेंद्रजींचं भाषण झालं त्यात ते म्हणाले की कुणीतरी छापलं की एक महिन्यात मी नऊ वेळा पुण्याला आलो का देवेंद्रजी पुण्यावर एवढं प्रेम आहेत विशेष लक्ष का देत आहेत काय वाटतं तुम्हाला पुणे जे आहे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि मला वाटतं पुणे एक देवेंच्याच देवेंचंच एक, एक देवी आहे मुंबई पुणे नागपूर ही आपलीच मुलं आहेत असं असा विचार करून देवेंद्रजी चालतात पुण्यात पण कित्येक समस्या आहेत की इतकं फास्ट अर्बनायझेशन झाल्यामुळे काही गोष्टींकडे लक्ष अधिक गेलं केलं नाही गेलेलं त्याच्यामुळे मलासुद्धा लक्षात येतं कधी कधी रस्ते अजून छान पाहिजे वाहतूक स्मूथ पाहिजे आता मेट्रोनी खूप फरक पडलेला आहे अजून एक लाईन येते तर अजून लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे पण सामान्य माणूस जोपर्यंत एक सुखद आयुष्य नाही जगत तोपर्यंत मला नाही वाटत देवेंद्रजी इथे ज्या त्यांच्या फेऱ्या होतात त्या कमी करतात ने पर समस्या नेमकी शहरात आहे की, शहरा की भाजपत आहे काय वाटतं म्हणजे कुठल्या समस्यावर देवेंद्रजी असं लक्ष द्यायला पुण्यात येतात पक्षातल्या समस्या की मला तर फक्त शहराच्या समस्या कळतात आणि मी त्या सांगू शकते विद इन भाजपा काय होतं ते भाजप भाजपावाल्यांना माहित माहीत असेल मी तर एक नागरिक आहे आणि मी नागरिकाच्या हिशोबाने बोलतो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मेळावा झाला त्या संदर्भात एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि देवेंद्रजी म्हणले की राज ठाकरे त्यांचे खास मित्र आहेत काय वाटतं त्यांची युती नाही वगैरे ते एकत्र आहे याच्यात आनंद आहेत जीवलग नाती जेव्हा तुटतात परत एकत्र येतात ती चांगली गोष्ट आहे आणि असंच त्यांनी एक एक्झाम्पल ठेवलं की भाऊ काही भांडत असतील तर येऊन जायचं काही अजेंडा असो नसो ती वेगळी गोष्ट पण एकत्रित राहणं कधी चांगलं कुटुंबासाठी सोशल मीडियाच्या भावगुर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी ने सगळ्यांना सगळे नागरिकांना ती मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो फक्त जनतेचा अजेंडा महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा